Audio Jungle. Audio Jungle.
Uttar Pradesh राज्यातील कानपूर जिल्ह्यामध्ये I love Mohammed लिहिलेल्या बॅनरवरून FIR. जालन्यात जुना भागातील सकल मुस्लिम समाजाची तीव्र प्रतिक्रिया. सकल मुस्लिम समाज जुना जालना यांनी जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाकडे निवेदन सादर करून कानपूर पोलिसांच्या कारवाईवर तीव्र आक्षेप नोंदवला आहे. ईद ए मिलादुन्नबीच्या निमित्ताने कानपूरमध्ये मुस्लिम समाजाने शांततेत सजावट करून I love Mohammed असे रोषणाई केलेले बॅनर लावले होते. हा सण साजरा करताना कोणताही हिंसाचार किंवा बेकायदेशीर कृती न घडता शांततेत सुरळीत सण पार पडला. तरी देखील पोलिसांनी 25 पेक्षा अधिक मुस्लिमांवर FIR दाखल केला गेला. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले होते की कारवाईत भारतीय संविधानातील कलम 14, 19 आणि 25चे उल्लंघन असून अल्पसंख्याक समाजाला हेतुपुरस्सर लक्ष्य करण्याचा प्रयत्न आहे. यामुळे समाजात भीती निर्माण होत असून धार्मिक श्रद्धांना गुन्हेगारीचे स्वरूप दिले जात आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळाने आयोगाकडे मागणी केली आहे की तत्काळ या प्रकरणात कारवाई करावी, खोटे FIR रद्द करावेत, जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, तसेच सर्व राज्यांना अल्पसंख्याकांच्या धार्मिक अभिव्यक्तीवर अन्याय न करण्याचे निर्देश द्यावे. संविधानाच्या धर्मनिरपेक्ष रचनेवर हा थेट आघात असल्याने आयोगाने तातडीने हस्तक्षेप करावा अशी मागणी सध्या करण्यात येत आहे.
हाँ सर, जो कानपुर में जो घटना हुई है, 19 बच्चों पे जो FIR दाखिल हुई, सरकार की तरफ से आपकी क्या मांगनी है?
हमारी ये मांगनी है, I love Mohammad बोलना कोई गुनाह नहीं है और वो बच्चों ने कोई गुनाह नहीं करे, तो हमारा ये बोलना है कि जो बच्चों ने वो गुनाह नहीं करे, I love Mohammad बोलना कोई गुनाह नहीं है, क्योंकि इस्लाम एक शांति प्रिय संदेश देने वाला धर्म है और I love Mohammad बोलना कोई गुनाह नहीं है, वो बच्चों को छोड़ देना चाहिए।
और आगे शासन की तरफ से कुछ आपकी मांग है?
हमारी यही मांग है कि ये बोलना कोई गुनाह नहीं है और वो बच्चों को जो ईद मिलादुन्नबी के टाइप से आपने अटक करके रखे, उनकी जल्द से जल्द जामीन हो और जल्द से जल्द उनको रिहा किया जाए।
ठीक है, आपका नाम सर?
शेख बबलू।